मारले आणि आम्ही मामांकडे शिकलो. आजी बाबा माझे अं, तिथं शिकलो. भाऊ मिलिटरीमध्ये जॉईन झाला. माझं बी स्वरूप स्वरूपाची लाईफ चांगली झाली. भावाला पाहून मी मोटिवेट झालो. मिलिटरीत मला जायचं स्वप्न होतं आणि मी मिलिटरी सिलेक्ट झालो. बऱ्याच भरत्या प्रयत्न केला, मी कुठेतरी सिलेक्ट झालो देवाच्या कृपेने आणि मला आनंद बी तेवढाच झाला. ट्रेनिंग केली आणि ड्युटीला गेलो आणि जेव्हा मी कॅप्चर झालो त्या टायमाला माझा भाऊ जामनगरला पोस्टेड होता. माझी आजी त्याच्याकडे होती राहायला. आणि जेव्हा माझी घटना त्याला माहीत पडली की अं, तुझा भाऊ पाकिस्तानमध्ये अटकलाय म्हणून, मित्राने फोन सांगितला की तुझा भाऊ पाकिस्तानमध्ये अटकलाय म्हणे. तर त्या टायमाला भाऊ जामनगरला ड्युटीला होता. तो म्हणे असं भरपूर चंदू चव्हाण असू शकता म्हणे मिलिटरीमध्ये, एकच नसणार म्हणे. तर जेव्हा त्याला माहीत पडलं की खरंच त्याचा फोटो येतोय म्हणून असं माहीत पडलं भावाला, ट्वेंटी नाईन सप्टेंबर दोन हजार सोळा सकाळच्या रा- सकाळचा दिवस हा, रात्री आणि संध्याकाळी असे मॅच झालेलं. सकाळी तीस सप्टेंबर तीस सप्टेंबरला काय झालं की माझी आजी रात्री वारली बारा वाजता. बारा वाजता वारली. रात्री जामनगरला भाऊ हात देते इकडं तिकडं ॲम्ब्युलन्सला, कोणी थांबत नाही होतं. रात्री बाराहून महाराष्ट्रामध्ये पोचवायला आम्हाला एवढी अं, शक्य नाही म्हणे, असं बरेच प्रॉब्लेम येत होते आणि अधिकारी होते ते कॉल अटेंड करत होते, असे बरेच प्रॉब्लेम आला. तर भाऊ म्हणे माझी आजी एकतर्फ वारली, माझा भाऊ एकतर्फ पाकिस्तानमध्ये आहे. आणि बा- आजीला बारा वाजता ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, तिथून जामनगरहून निघाला. जेव्हा जामनगरवरून निघाला तर त्या टायमाला मध्येच अं, अजून एक फोन येतो की तुझी बहीण डिलिव्हरीला ऍडमिट आहे म्हणे. तर बहिणीला असं घटना झाल्यानंतर दोन महिने तिला सांगितलं नाही आम्हाला. त्याच टायमाला माझा भासा जन्म झाला, पण तिला दोन महिने सांगितलं नाही तुझी आजी वारली आहे आणि तुझा भाऊ बी पाकिस्तानमध्ये आहे. दोन महिने कळू दिलं नाही तिला. अशी काही सिच्युएशन येते माणसाला त्या टायमाला कळत नाही होतं कोणासाठी रडायचं, एक भावासाठी रडायचं का आजीसाठी रडायचं का बहिणीसाठी रडायचं. अशा कंडिशनमध्ये माझा रामासारखा भाऊ माझ्या मागे राहिला. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, श्रेष्ठ गोष्ट होती. आणि बऱ्याच काही गोष्टी घडल्या. पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर मारपीट होणं ही स्वाभाविक आहे, दुश्मन परराष्ट्र दुश्मन आहे, तर त्या टायमाला मारपीट करतील, ट्रीटमेंट देतील. परत आपल्यासारखे अं, जवान असे जे एकोण एकोणावीस सप्टेंबरला जो हमला झाला होता, पाकिस्तानने आपल्या देशावरचे जे सैनिक झोपलेले होते रात्री त्यांना मार अं, मारलं आणि एकोणीस सैनिक त्याच्यामध्ये शहीद झाले. या सिच्युएशनमध्ये अशा काही गोष्टी घडत होत्या. बाकी गोष्टी मी बोलणार नाही तुम्हाला. माझं तुम्हाला ऑनलाईनला कदाचित चंदू चव्हाण म्हणून पुस्तक भेटेल, पुस्तक तुम्हाला सर मी तर दिलंच. पण ह्या गोष्टी घडताना मला हे समजलं, जेव्हा मी कैदमध्ये होतो पाकिस्तानच्या, तेव्हा असं जाणवायचं की आपले सैनिक कुठेतरी आहे. म्हणजे आवाज यायचा, कोणाला मारपीट व्हायची तर भिंतीमध्ये आवाज यायचा, पण असं समजत नाही होतं दिवस आहे की रात्र आहे. एक मिनिट एका वर्षापेक्षा मोठं वाटायचं. माइंड संतुलन पूर्ण डिस्टर्ब होऊन गेलेलं होतं. दिवस रात्र काही घडायचं, मी मरण्याचा प्रयत्न करायचा, इथं हातकडी लावून द्यायचे, पायाला रस्सी बांधायचे आणि बांधून ठेवायचे. म्हणजे जो बी माझ्याशी विचारपूसला यायचा तो बी डोळे पूर्ण बांधून यायचा. दिवस रात्र मला काहीच कळत नाही होतं. त्या टायमाला मी देवाला आक्रोश करायचो की देवाने मला जन्मच का दिला, माझ्या भारतामध्ये राहिलो असतो मी, एखादी रेल्वे स्टेशनवर भीक बी मागली असती ते बी मी आनंदात काढली असती, असं मला जाणवायला लागलं. आणि मी जन्मच कशाला घेतला, पहिले मरून गेलो असतो तर बरं झालं असतो. कधी कधी देवाला शिवीगाळ करायचो, तो कधी कधी समोर देवाला आणायचो, तू जो कोणी मला सोड फक्त बस. मी देवाला कधी कधी म्हणायचो, परमेश्वर मला सोडशील केव्हा, सोडशील केव्हा. मी आप ॲटोमॅटिक बोलायला लागायचो. मनस्थिती बिलकुल चेंज होऊन गेली होती. आणि असे कित्येक जवान आपले पडलेले जे अजूनपर्यंत कोणालाच म्हणजे त्याचं परिवाराला काही माहीत नसणार, काही नसणार. अशा बऱ्याच घटना घटना घडतायत. तुम्ही कधी बी पाहिलं असेल, विंग कमांडर अभिनंदन होते, ते बी कॅप्चर झाले. पण आज सोशल मीडिया होती म्हणून त्या माध्यमाने आज थोडं लोक वाचलेले आणि मी बी सोशल मीडियाच्या माध्यमानेच वाचलेलो आहे. ज्या टायमाला पाकिस्तानने वृत्तपत्र छापलं, नंतर त्यांनी नकार दिला की हा जवान आमच्याकडे कैदमध्ये नाही आहे. नंतर आमचे धुळ्याचे संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे होते, त्यांनी अथक प्रयत्न केले आणि ते पुढं त्या साईडने सरकारच्या साईडने थोडं प्रेशर पडलं आणि माझ्या माध्यमाने मी त्या चॅनलच्या माध्यमाने सुटलो. पण त्यानंतर बी मी माझा संघर्ष चालू राहिला. मी आता ड्युटीला प्रेझेंट आलोतला आणि तुमचा मी खरंच सर मनापासून आभारी व्यक्त करतो. असे भरपूर सैनिक असतात आणि सैनिकांचा सन्मान तुम्ही करताय, तर नक्कीच akkalkotमध्ये असे यंग पिढी जे बी आता येणार आहे त्यांना बी तो आनंद होईल. जे जसं तुम्ही मला आज एवढा अभिमानाने सत्कार केला, मी वयाने तुमच्यापेक्षा लहान आहे, मला बोलताना काही चुकलं असेल तर सॉरी बोलतो तुम्हाला. तर माझा जेवढा सन्मान करताय तसं इथंच कोणी एखादी जवान बसलेला असेल तो बी आज मिलिटरीमध्ये सेवामध्ये कामात जाईल आणि त्याला बी वाटेल माझा बी सत्कार व्हायला पाहिजे, मी एक देशाचा रक्षक आहे हे म्हणून त्याला एक ऊर्जा प्रयत्न होईल आणि देशासाठी तो नक्कीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल. आणि मी तुमचा खूप मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि स्वामी समर्थच्या महाराजांनीच मला बोलवलं या पावन भूमीमध्ये, मी खूप मनापासून धन्यवाद करतो. आणि काही चुकलं असेल तर सॉरी. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.